रानभाजी महोत्सव आपण इथे आयोजित केला आहे आणि बऱ्याचदा पाहतो आपण विदेशी भाज्यांकडे जास्त वळलो, पण ज्या मेन ज्या आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी फायदेशीर अशा रानभाजी आहे त्या आपल्या लुप्त होत चालल्या आहे. तर हा एक अभिनव प्रयोग करून म्हणजे आपल्या त्या भाज्या लुप्त चाललेल्या आहे, हा आपल्याला माहिती झाल्या पाहिजे आणि ह्या आरोग्यासाठी कशा लाभदायक आहे त्यासाठी आपला हा कार्यक्रम आहे.
जातात? जंगलामध्ये जातात. जंगलामध्ये का चांगलं वाटतं? तर तिथे जैवविविधता असते, म्हणजे एकसारखं एकच पीक नसतं, अनेक झाडे झुडे वनस्पती तिथे नांदतात आणि तिथून ति-, तिथलं जे वातावरण आहे ते सगळ्यांसाठी आल्हाददायक होतं, म्हणून तिथे आपल्याला चांगलं वाटतं. तिथं आपल्याला म्हणजे असं सफोकेशन होत नाही, ऑक्सिजनची लेवल चांगली असते, डोळ्यालासुद्धा चांगलं वाटतं. म्हणून आपल्या शेतामध्ये, आपल्या परसबागेमध्ये अशा पद्धतीचं, अ, वातावरण निर्माण करणं हे ह्या निमित्तानं आपण एक संकल्पना म्हणा किंवा एक विचारमंथन करण्याची गोष्ट म्हणून आपण हा रानभाजी महोत्सव केलेला आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये ही रानभाजी, अ, निश्चितपणाने उपयोगी येईल, कारण ती जीवनदायी आहे, आरोग्यदायी आहे, पर्यावरणपूरक आहे आणि चांगली आहे. म्हणून त्याचा ओळख करून घेणं, वापर करून घेणं हे आपल्याला गरजेचं आहे. या निमित्तानं हे जे काही महोत्सव आहे, या निमित्तानं सगळ्यांना असं आवाहन करू की या निमित्तानं ज्या ज्या काही भाज्या असतील, म्हणजे ज्या माहिती आहे त्या तर घेऊन जात, पण ज्या माहिती नाही आहे, जी नवीन भाजी आहे, तर ते जे जे माहितीगार लोक आहेत त्यांच्याकडून कशी बनवायची, काय बनवायची हे सुद्धा तंत्र घेऊन आपण ते घेऊन जावं, घरी भाजी बनवावी, खाऊन बघावं, कारण आपल्याला काही वेळोवेळी मिळणार नाही आहे. एवढं आव्हान मी या प्रसंगी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
का म्हणून रानभाजी ही पावसाळ्यातच का येते आणि ऑगस्ट महिना संपला की तिचं नव्वद टक्के महत्त्व म्हणजे नव्वद टक्के तुमचा वापर जो आहे तो कमी होऊन जातो. दहा टक्के फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये मिळते, परंतु ऑगस्ट महिन्यापर्यंत सर्व भाज्या संपुष्टात येतात. त्याचं कारण काय असेल?
सांगू शकता कोणी? जो आपल्याला ऑगस्टच्या आधीच बघा, जो खरीप हंगाम आहे आणि या खरीप हंगामामध्ये पावसाचं सीझन आहे, बरोबर आहे. आणि या पावसामध्ये जास्तीत जास्त आर्द्रता असते जमिनीमध्ये आणि सूर्यप्रकाश हा फार कमी मिळतो. आणि सूर्यप्रकाश जर कमी मिळाला तर जी आपली जी इम्युनिटी पॉवर आहे, रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती या सीझनमध्ये कमी राहते. आणि म्हणूनच या सीझनमध्ये जवळपास जे निसर्ग जो आहे तो वर्षानुवर्षे आजही आपल्यासोबत आहे आणि त्याने ती व्यवस्था करून ठेवलेली आहे की तुमची जी रोगप्रतिकार शक्ती आहे, तुमची जी इम्युनिटी पॉवर आहे ती वर्षभर कशी टिकावी. हे चार महिने जर तुम्ही जर या भाज्यांचा जर वापर केला तर वर्षभर इम्युनिटी पॉवर आपल्याला ह्या भाजीपाला, ह्या ज्या रानभाज्या आहेत त्या आपल्याला पुरवत असतात. म्हणून त्या रानभाजीचे महत्व आहे. आणि की निसर्गाच्या सानिध्यात शेतीचे एकमेव कारखाना, या निसर्गाच्या सानिध्यात शेतीचे एकमेव कारखाना, खर्चाचे तर गणित नाही, नफ्यात उरतोय बारदाना. म्हणजे त्या शेतकऱ्याला एक कारखाना त्याचा असा आहे की तो निसर्गाच्या सानिध्यात एकमेव कारखाना आहे का ज्याच्यामध्ये खर्चाचं कुठलंही गणित नाही. जर आपण या माध्यमातून जर त्या शेतकऱ्यांना जर आपण जर मार्गदर्शन केलं की पावसाळ्यामध्ये जे चार महिने आहे त्या चार महिन्यामध्ये जो पाऊस पडतो, आता पावसाचंही तसंच झालेलं आहे, पावसाचा लपंडाव सुरू झालेला आहे आणि काळात पुढचा काळ किंवा भविष्यामध्ये अशी परिस्थिती येणार की आपल्याला या रानभाज्या सुद्धा दिसणार नाही. कारण जून जुलै हा कायच्यात चालला म्हणजे जो स्लॅक आपण म्हणतो त्याला पाऊस अवर्षण जो काळ होता तो दुष्काळ परिस्थितीमध्ये जात आहे. आता जवळपास फक्त हा पाऊस जो आहे तिसरा पाऊस आहे पावसाळ्यातला, बरोबर आहे, मोठा पाऊस जो आहे तिसरा पाऊस आहे. जर भविष्यामध्ये जर आपण शेवटी म्हणावं लागते की तुझ्या विना जर का बीजा अंकुर आले असते, कारण तो पाऊसही तितकाच महत्वाचा आहे आपल्याला. तुझ्या विना जर का बीजा अंकुर आले असते, अश्रूंनीही मग मी धरणीला भिजवले असते, मनात साठवणी गडगडणाऱ्या ढगांना कडकडाट करण्या बिनधास्त आदळले असते, तुझ्या विना जर का बीजा अंकुर आले असते, मग शमला असता माझ्या वेदनांचा पाऊस शिवार, मग शमला असता माझ्या वेदनांचा पाऊस, भेगा मिटवणी जेव्हा शिवार फुलवले असते, अंदाज हवामान खात्याचा तिथेच विरला असता, सारेच अंदाज मी हृदयात बांधिले असते, तवा फुलली असती नवचैतन्याची पहाट, तेव्हा फुलली असती नवचैतन्याची पहाट शिवार, तेव्हा फुलली असती नवचैतन्याची पहाट, आणि दुबार पेरणीचे संकट कधीच ओढवले नसते, तुझ्या विना जर का बीजा अंकुर आले असते. म्हणजे तो आणि भविष्यात येणाऱ्या पिढीला त्या रोगराईपासून वाचवू शकतो, एवढंच बोलतो, थांबतो, धन्यवाद.
ह्या सर्व विदेशी भाज्या आणि या सर्व आपण वापरतो. आणि ह्या एवढ्या पावसामध्ये इथे आमचे बंधू आणि भगिनी ह्या रानभाज्या करून घेऊन आल्या, तर त्यांचे सत्कार करणं हे आपली जबाबदारी आहे. तर मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांचे प्रमाणपत्र देऊन सत्कार करावे.
दरवर्षी पावसाळ्यामध्ये जनरली जुलै किंवा ऑगस्ट या महिन्यामध्ये आपण रानभाजी महोत्सवाचं कृषी विभागामार्फत आयोजन होते. माझ्यापूर्वी प्रास्ताविकामध्ये सन्माननीय धनविजय साहेब, गायधनी साहेब आणि खारवटकर साहेबांनी याचं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणजे जी भाजी रानामध्ये किंवा माळरानावर किंवा माड बांधावर नैसर्गिकरित्या बा उगवली जाते त्याला आपण जनरली रानभाजी म्हणतो. रानभाजीमध्ये विविध प्रकारचे सरांनी सांगितल्याप्रमाणे पौष्टिक गुणधर्म आहे, रोगप्रतिकारशक्ती बऱ्याच चांगल्या प्रकारची असते. हे नवीन पिढीला एक माहिती व्हावी, कारण कसं आहे आता आपल्याला आपण एवढे सुशिक्षित, आपल्याला बऱ्याच रानभाजीची माहिती नाही आहे, त्यामुळं नवीन पिढीला एक माहिती व्हावी आणि हे रानभाजीचं महत्त्व अबाधित राहावं हे त्यामागचा उद्देश आहे. आपल्याकडे विविध प्रकारच्या रानभाज्या आहेत, जसं आता ते कं कुंजर आहे, गवती चहा आहे, काटवल आहे. तर काटवल मग काय म्हणजे ते एकदम खूपच चांगली भाजी आहे. अशा विविध प्रकारच्या भाज्या आहेत, पण आपल्याला बऱ्याच वेळा त्या भाज्याची माहिती नसल्यामुळे आपण त्यांना ओळखत नाही. ज्या भाज्या आपल्याला विशेष म्हणजे ज्या भाज्या आता सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या भाज्या पावसाळ्यामध्ये उगवतात त्या भाज्या आपण खाल्ल्या पाहिजे. विशेष म्हणजे नैसर्गिक आहे, त्याच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे, त्याच्यामध्ये कोणतंही रासायनिक किंवा असं प्रदूषणयुक्त काहीच नसते, म्हणून हे आरोग्यासाठी एक खूप चांगल्या रानभाज्या आहे. आणि माझी एक सर्वांना विनंती आहे, काय हे ज्ञान आपल्यापुरतं न ठेवता आपले जे काही मुलं आहे किंवा आपले जे कलिग्ज आहेत त्यांनी त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचवणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट तर त्याच्यामध्ये आमच्याकडच्या कृषी विभागाच्या योजना त्यामध्ये एक तर ज्या अनुसूचित जाती जमातीकरता आहे, सिंचन विहिरीच्या आहे, चार लाखापर्यंत त्यांना अनुदानाचं अनुदान वाढलेलं आहे, मागच्या वर्षी अडीच लाख होता, चार लाख झालेलं आहे. त्याचे पात्र लाभार्थी तर ते तुमच्या कृषी सचिव त्यांना सांगा. आणि तुमच्या शेतफंडाच्या पण बऱ्याच साऱ्या कृषीच्या योजना आहेत. आणि या सगळ्यानंतर आपली महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत आहे, त्याच्यामध्ये एकूण दोनशे सहासष्ट प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी योजना आहे. इव्हन आपण ड्रॅगन फ्रूट घेतो म्हटलं तर आपण नरेगामधून आपण ते घेऊ शकतो. अशा विविध प्रकारच्या योजना आहेत, त्या योजना आपण शेतकऱ्यापर्यंत जे गरजू आणि पात्र शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आपण सर्वांनी सुद्धा या रानभाज्याचा विक्रीसाठी स्टॉल उपलब्ध आहेत, रानभाज्या विकत घ्यावे आणि आपल्या परसबागेमध्ये सुद्धा या रानभाज्या कशा लावता येईल याचा सुद्धा प्रयत्न करावा. म्हणजे रासायनिक मुक्त असे भा- भाजीपाला आपल्याला मिळेल. यानंतर आपण कार्यक्रमाचा समोरचा पडाव म्हणजे न आभार प्रदर्शन. तर मी विनंती करतो तालुक्याचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक श्री जंजाळ साहेब यांनी आभार प्रदर्शन करावे.
आज कृषी विभागाच्या वतीने अ, तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाला उद्घाटक म्हणून लाभलेले सन्माननीय सावसंगे साहेब साहेबांनी आपला कार्यालयीन कामकाजाव्यतिरिक्त आम्हाला वेळ दिली आणि या कार्यक्रमाचा उद्घाटन केलं आणि आमचा सर्वांचा आनंद द्विगुणित केलं. साहेबांचं मी तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने खूप आभारी आहे.